Hello friends, I am Mukunda Mali sir. I welcome you to my channel B F C English G K and G S. मित्रांनो, B F C English G K and G S आपल्या यूट्यूब चॅनलवर मी मुकुंदा माळी सर आपलं स्वागत करतो. Welcome friends. मित्रांनो बघा, आपली बरेच दिवसापासून असणारी जी प्रतीक्षा आहे मित्रांनो आज संपलेली आहे आणि आजपासून आपल्या मित्रांनो ज्या पोलीस भरतीच्या जागा आहेत त्यांचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. तर त्यानंतर मित्रांनो आता बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न निर्माण होत आहेत, ते म्हणजे आपण किती फॉर्म भरू शकतो, आपल्याला कुठे फॉर्म भरता येतील, आपण किती फॉर्म भरले पाहिजे, या प्रकारचे बरेच क्वेश्चन मित्रांनो विद्यार्थ्यांना निर्माण होत आहेत. त्यासाठी आपण हा मित्रांनो इन्फॉर्मेशनसाठी हा एक व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर आपण मित्रांनो आज बघूया आपल्याला किती फॉर्म भरता येतील, आपण कुठे फॉर्म भरू शकतो आणि कोणत्या ठिकाणी किती जागा आहेत, वॅकन्सीज किती कोणत्या ठिकाणी आहेत ते आपण समजून घेऊया. तर त्यासाठी मित्रांनो बघा, आपल्याला अधिकृत वेबसाईटवर मित्रांनो पी डी एफ उपलब्ध आहे, तर आपल्याला या ठिकाणी थोडक्यात आपण समजून घेऊया. तर बघा मित्रांनो, आपली ही आलेली जी आपली भरती आहे दोन हजार तेवीस साठी असणारी मित्रांनो ही भरती, तर त्यासाठी आपले आजपासून म्हणजे मित्रांनो आज दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस पासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. आपण एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत मित्रांनो फॉर्म भरू शकतो. इतका वेळ मित्रांनो आपल्याला फॉर्म भरण्यासाठी मिळालेला आहे. त्यानंतर मित्रांनो दिलेली जी माहिती तो आपण थोडक्यात बघूया आणि जो आपला महत्त्वाचा मुद्दा आहे त्याकडे आपण लवकर येऊया. तर मित्रांनो परीक्षा शुल्क आपल्याला किती भरावं लागणार आहे, तर बघा मित्रांनो खुल्या प्रवर्गासाठी चारशे पन्नास रुपये आहे आणि जे आपण मागास वर्ग प्रवर्ग आहे मागास प्रवर्गासाठी मित्रांनो तीनशे पन्नास रुपये इतकी फी आपल्याला या ठिकाणी आता भरायची असणार आहे. मित्रांनो I B P S T C एसने ज्या प्रकारे आपली लूटमार केली त्या प्रकारे इथे नाही आहे. तरी सर्वसाधारण सूचना सूचना मित्रांनो आपल्याला आलेली आहे. आवश्यक कागदपत्र वगैरे नंतर आपल्याला अंतिम दिनांकानंतर मित्रांनो आपल्याला भरावं लागतात, दाखवावे लागणार आहेत हे डॉक्युमेंट्स वगैरे. सगळी माहिती मित्रांनो आहे महत्त्वपूर्ण. चांगल्या प्रकारे आपल्याला पी डी एफ वाचायचं आहे. आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये आपलं पी डी एफ मित्रांनो उपलब्ध असेल. आता बघा पोलीस शिपाईच्या मित्रांनो एकूण ज्या जागा आलेल्या आहेत तर या कोणत्या कोणत्या ठिकाणी मित्रांनो भरती होणार आहे, तर एकूण बघा शेहेचाळीस ठिकाणी, एकूण शेहेचाळीस ठिकाणी मित्रांनो आपली पोलीस भरती या ठिकाणी असणार आहे. या वर्षीची पोलीस भरती एकूण शेहेचाळीस ठिकाणी बघा, एकूण शेहेचाळीस ठिकाणी पोलीस शिपाई भरती हे मित्रांनो क प्र क प्रवर्गातील आपलं जे पद आहे ते भरलं जाणार आहे शेहेचाळीस ठिकाणी. वयोमर्यादा मित्रांनो बघा प्रत्येक पोस्टसाठी एकूण बघा पाच प्रकारचे पोस्ट मित्रांनो आपले असणार आहेत आणि प्रत्येक पोस्टसाठी वयोमर्यादा मित्रांनो सेम आहे, अठरा ते अठ्ठावीस हे मित्रांनो रेग्युलर आपली वयोमर्यादा आहे. आणि त्यानुसार त्यानंतर मागास प्रवर्गासाठी पाच वर्ष प्लस मित्रांनो या ठिकाणी आता यावर्षी मिळणार आहे सगळ्यांसाठी सरसकट. मागास प्रवर्गामध्ये बघा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विजा, अजा सगळ्या मित्रांनो बघा इमावपर्यंत तर ई डब्ल्यू एस पर्यंत सगळ्यांसाठी पाच वर्ष एक्स्ट्रा मित्रांनो यावर्षी मिळणार आहेत.
जे बघा पोलीस विद्यार्थी मित्रांचं जे वयाची अडचण होती ती मित्रांनो यावर्षी सॉल्व्ह झालेली आहे. आणि त्यानंतर या इतरांना असणाऱ्या वयोमर्यादेचा कमाल भाग. शैक्षणिक अर्हता मित्रांनो सगळेजण आपण बारावी पास असणारे उमेदवार आहोत, त्याबद्दल जास्त काही वेळ आपला घेत नाही. शारीरिक पात्रता मित्रांनो बघा, महिला उमेदवारांसाठी एक पासष्ट सेंटीमीटर हाईट असणार आहे आणि पुरुष उमेदवारांसाठी एक पासष्ट सेंटीमीटर हाईट. आणि जे मित्रांनो आपली एस आर पी एफ आहे सशस्त्र बल, एस आर पी एफसाठी मित्रांनो पुरुष उमेदवारांसाठी एकशे अडुसष्ट आपली हाईट असणार आहे. महिला उमेदवार मित्रांनो एस आर पी एफमध्ये नाही आहेत, तो एक भाग आहे. ते वगैरे मित्रांनो बघा नॉर्मल असते, पोलीस भरतीला आपण करतो सगळे रेग्युलर. बघा आपल्याला आपण जर ड्रायव्हर पदासाठी मित्रांनो फॉर्म भरत आहोत तर आपल्याकडे परवाना म्हणजे लायसन असणं आवश्यक आहे. लाईट मोटर व्हेकलचा लायसन आपल्याकडे असलं पाहिजे. जर आपल्याकडे नसेल तर मित्रांनो आपण एक जे या ठिकाणी लास्टमध्ये दिलेलं जे प्रतिज्ञापत्र आहे ते जरी आपण भरून दिलं तरी आपलं मित्रांनो जे काही लायसन नसेल ते आपण नंतरही मित्रांनो जमा करू शकतो, नंतरही आपण काढू शकतो लायसन. कम्प्युटरसाठी मित्रांनो कम्प्युटरसाठी आपल्याला तशी वेळ दिलेली नाही. कम्प्युटरसाठी मित्रांनो आपल्याकडे जे आपलं M S I T certificate आहे ते आपल्याकडे असलं पाहिजे. फॉर्म भरण्यापूर्वी मित्रांनो आपण सगळे डॉक्युमेंट्स हे रेडी केले पाहिजे, मग आपण फॉर्म भरायला सुरुवात करायची आहे. तर बघा शारीरिक चाचणी मित्रांनो जे आहे सगळ्यांसाठी सेम असणार आहे, फक्त मित्रांनो आपला चालकसाठी सोडून सोळाशे मीटर धावणे वीस गुणांसाठी, पुरुष असेल स्त्री असेल तृतीयपंथी उमेदवार असेल सगळ्यांसाठी मित्रांनो सेम आहे, पुरुष महिला तृतीय पुरुष तृतीयपंथींसाठी सुद्धा. सोळाशे मीटर धावणे वीस गुणांसाठी, शंभर मीटर धावणे पंधरा गुणांसाठी आणि गोळाफेक मित्रांनो पंधरा गुणांसाठी. अशा प्रकारे पन्नास गुणांचं मित्रांनो आपलं हे शारीरिक चाचणी असेल आणि एस आर पी एफसाठी आपली शंभर गुणांची असते. लेखी चाचणीसाठी मित्रांनो आपले हे जनरल प्रश्न आहेत, जनरल भाग आहेत रेग्युलर चार, अंकगणित पंचवीस तर मार्क्स मित्रांनो फिक्स मार्क्स जरी नसतील तर पण चार मुद्दे आपले चार विषय असतात, अंकगणित, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण, हे आपले रेग्युलरचे आहेत. आणि मित्रांनो बघा जे चालक शिपाई म्हणून फॉर्म भरतील शिपाई चालकसाठी त्यांना मित्रांनो एक्स्ट्रा माहिती असते लागते. पाचवं म्हणजे तो सगळी माहिती सेम असणार आहे उमेदवारांसाठी वगैरे शैक्षणिक अर्हता. फक्त मित्रांनो पेपर ज्यावेळेस होईल आधी मित्रांनो बघा आधी आपलं शारीरिक चाचणी होणार आहे, हे महत्त्वाचा मुद्दा आहे. आधी आपली शारीरिक चाचणी होईल, त्यानुसार मित्रांनो नंतर मेरिट एकाच दहा घेतले जातील आणि मग आपला लेखी पेपर मित्रांनो पुढे होणार आहे. आणि लेखी पेपरसाठी पोलीस शिपाई चालकसाठी मित्रांनो आपल्याला जे मोटर वाहन चालवण्याचे जे थोडे नियम आहेत, वाहतुकीच्या बाबतीचे जे नियम आहेत ते सुद्धा मित्रांनो आपल्या पेपरमध्ये हे असतात. तेवढाच एक बदल या ठिकाणी आपल्याला असतो.
बँड्समनच्या मित्रांनो या प्रकारे जागा आहेत. तर मित्रांनो आपला जो महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण किती फॉर्म भरू शकतो, आपण किती फॉर्म भरू शकतो, आपण कुठे फॉर्म भरावा, या संदर्भातलं मित्रांनो आपण थोडक्यात माहिती बघून घेऊया, समजून घेऊया. आता मित्रांनो या ठिकाणी असणारी जी माहिती आहे सगळ्यांसाठी जनरल जी माहिती आहे, उंची, आपली शारीरिक चाचणी कशी प्रकारची असेल, पन्नास गुणांची असणार आहे. एस आर पी एफ सोडून एस आर पी एफला शंभर गुण असतील. या प्रकारे ही सगळी माहिती मित्रांनो आपल्याला दिलेली आहे. हे सगळं पी डी एफ मित्रांनो आपल्या टेलिग्राममध्ये उपलब्ध असेल, अधिकृत साईटवर मित्रांनो हे पी डी एफ उपलब्ध आहे. आपण जाऊया आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे की आपण किती फॉर्म भरू शकतो, किती ठिकाणी फॉर्म आपल्याला भरता येतील. मित्रांनो बारा पॉईंट अकरा असणारा हा जो मुद्दा आहे दिलेला, हा आपल्याला लक्षात येईल की आपण किती फॉर्म भरू शकतो, आपण किती फॉर्म भरले पाहिजे, कुठे कुठे आपण फॉर्म भरू शकतो. तर बघा फॉर्म आपली जर चांगल्या प्रकारे तयारी झालेली आहे तर एकच फॉर्मवर मित्रांनो आपले विद्यार्थी, बरेच विद्यार्थी आहेत, एकच फॉर्म भरतात आणि त्या ठिकाणी आपलं सिलेक्शन मित्रांनो हे घेत असतात. परंतु बघा बरेच विद्यार्थी असतात की त्यांना वाटतं की आपण या ठिकाणी जर काही काही प्रमाणात कमी पडलो तर आपल्याकडे दुसरा ऑप्शन असला पाहिजे. तर त्यासाठी मित्रांनो हा महत्त्वाचा पॉईंट या ठिकाणी आपल्याला बघायचा आहे. जे पुरुष उमेदवार आहेत ते मित्रांनो पाच पाच ठिकाणी फॉर्म भरू शकतात, जे महिला आहेत, ज्या विद्यार्थिनी आहेत ते मित्रांनो चार ठिकाणी फॉर्म भरू शकतात. हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्या. तर पाच ठिकाणी मित्रांनो आपल्याला फॉर्म भरता येईल, पण पाच ठिकाणी फॉर्म भरत असताना कशा प्रकारे फॉर्म भरायचा बघा. पाच फॉर्म म्हटलं म्हणजे मित्रांनो मग पाच एकच वेळेस पाच फॉर्म आपण जिल्हा पोलिसांनी भरू शकत, कारण मित्रांनो जे आपले पेपर होणार आहेत ते मित्रांनो रेग्युलर आपले जे जिल्हा पोलीसचे पेपर असतील सगळ्या जिल्ह्यांचे पेपर एकाच वेळेस होतील. या प्रकारे मित्रांनो यावेळेस त्यांनी आपल्याला सूचना दिलेल्या आहेत आणि हायलाइट करून दिल्या आहेत, बोल्ड करून दिल्या आहेत. बघा, अर्जदारास पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक, समादेशक यांच्या आस्थापनेवरील मित्रांनो पाच प्रकारचे आपण फॉर्म भरू शकतो. कशा कशा प्रकारे कोणते कोणते असतील. पहिला फॉर्म बघा पोलीस शिपाई, पोलीस कॉन्स्टेबल. बघा पीसी मित्रांनो जो असतो आपला पोलीस कॉन्स्टेबल, त्याचा आपण फॉर्म भरू शकतो एक फॉर्म. एक मित्रांनो बघा पोलीस शिपाई चालक, ड्रायव्हरचे एक फॉर्म भरू आपण भरू शकतो. बँड्समनचा आपण एक फॉर्म भरू शकतो. राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई, तर मित्रांनो आपला एस आर पी एफ मधील असणारा एक शिपाई, ते आपण चौथा फॉर्म भरू शकतो. आणि पाचवा फॉर्म असेल मित्रांनो आपला कारागृह शिपाई, जेल पोलीससाठी मित्रांनो आपण कारागृह शिपाईसाठी एक फॉर्म भरू शकतो. असे मित्रांनो आपण पाच पदांसाठी पाच पदांसाठी आपण आवेदन करू शकतो. पाच पदासाठी आपल्याला मित्रांनो फॉर्म भरता येईल. ते प्रत्येक पदासाठी आपल्याला एकच फॉर्म भरायचा, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे आपण पोलीस शिपाई या पदासाठी जर फॉर्म भरत आहोत तरी मित्रांनो शेहेचाळीस ठिकाणी जागा आहेत, पण आपण कुठल्या तरी एकच जिल्हा हा चॉईस करायचा आहे, एकच ठिकाणी आपल्याला फॉर्म भरायचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ज्या जिल्ह्याची आपण चांगल्या प्रकारे तयारी केलेली आहे त्याच्या मित्रांनो आपण पी वाय क्यू सोडवलेले आहेत आपल्या चॅनलमध्ये. बघा P I P Y Q आपण मित्रांनो पूर्ण सॉल्व्ह केलेले आहेत दोन हजार तेवीसच्या क्वेश्चन पेपर. तर त्या मागच्या क्वेश्चन पेपर अभ्यासा, त्यानुसार बघा आपला अभ्यास कोणत्या जिल्ह्यासाठी चांगल्या प्रमाणात झालेला आहे तर तो एकच जिल्हा मित्रांनो तुम्ही या ठिकाणी चॉईस करू शकतात. जास्त जिल्ह्यांमध्ये आपल्याला फॉर्म भरायचा नाही, कारण मित्रांनो एका वेळेस एकाच वेळेस ऑल महाराष्ट्रामध्ये सगळ्या जिल्ह्यांचा जर मित्रांनो पेपर एकाच वेळेस होत होणार आहे तर आपण एकाच ठिकाणी कुठेही पेपरला जाऊ शकतो, ही गोष्ट लक्षात घ्या. रिजेक्ट होण्यापेक्षा मित्रांनो आपण एकच फॉर्म भरायचा आहे एका जिल्ह्यासाठी. नंतर चालकसाठी आपण एक फॉर्म भरणार आहोत, बॅट्समनसाठी, एस आर पी एफसाठी. ज्या विद्यार्थ्यांची उंची चांगली आहे, ज्यांचं वय मित्रांनो अठरा ते पंचवीसच्या दरम्यान आहे त्यांना मित्रांनो एस आर पी एफमध्ये फॉर्म भरता येईल. तर या पाच प्रकारे मित्रांनो आपल्याला आवेदन करता येईल, फॉर्म भरता येईल. आणि मित्रांनो प्रत्येक पदासाठी आपण वेगळा स्वतंत्र फॉर्म भरायचा आहे, प्रत्येक पदासाठी स्वतंत्र फॉर्म भरायचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. प्रत्येक पदासाठी म्हणजे आपल्याला एस आर पी एफचा फॉर्म भरायचा आहे वेगळा भरा, जिल्हा पोलीस भरायचा आहे वेगळा भरा, चालक शिपाई भरायचा आहे चालकसाठी वेगळा भरा, बॅट्समनसाठी वेगळा भरा. या प्रकारे आपल्याला सगळ्यासाठी वेगवेगळा फॉर्म मित्रांनो भरावा लागेल. प्रत्येक पदासाठी वेगळा फॉर्म, प्रत्येक पदासाठी मित्रांनो परीक्षा शुल्क, परीक्षा फी आहे ती आपल्याला वेगळी भरावं लागणार आहे. तर मित्रांनो पुरुष उमेदवारांसाठी पाच ठिकाणी आपल्याला फॉर्म भरता येईल, तर महिला उमेदवारांसाठी चार ठिकाणी. एस आर पी एफमध्ये मित्रांनो महिला उमेदवार नाहीत. या प्रकारे मित्रांनो हा या ठिकाणी असणारा जो क्वेश्चन आहे महत्त्वाचा विद्यार्थ्यांचा की किती फॉर्म भरावे, या ठिकाणी मित्रांनो तो क्वेश्चन आपला सॉल्व्ह होईल. तर बघा कुठे किती जागा आहे, कोणत्या ठिकाणी किती जागा आहेत हे सुद्धा मित्रांनो महत्त्वाचं आहे. तर आपण आधी समजून घेऊया पोलीस कॉन्स्टेबलच्या जागा किती आहेत. बघा तर पोलीस कॉन्स्टेबलच्या ज्या रिक्त पदे आहेत त्या ठिकाणी दिले आपल्या अधिकृत वेबसाईटवर मित्रांनो ही माहिती दिलेली आहे. तर एक एक दोन हजार बावीस ते एकतीस बारा दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये जेवढे रिक्त पदे आहेत त्यांची माहिती मित्रांनो आपल्याला अधिकृत वेबसाईटने दिलेली आहे. तर हे जिल्हानुसार मित्रांनो बघा कोणत्या ठिकाणी किती जागा आहेत रिक्त आहेत ते आपल्याला दिलेले आहेत. तर शेहेचाळीस ठिकाणी मित्रांनो एकूण पदे नऊ हजार पाचशे नऊ हजार पाचशे पंच्याण्णव रिक्त पदे मित्रांनो बघा पोलीस कॉन्स्टेबलचे आहेत उपलब्ध. आपल्यासाठी मित्रांनो पोलीस कॉन्स्टेबलची पदे नऊ हजार पाचशे पंच्याण्णव उपलब्ध आहेत. कोणत्या ठिकाणी किती जागा आहेत हे मित्रांनो अभ्यासू शकता, बघू शकतो आपण. सगळ्यात जास्त जागा मित्रांनो नेहमीप्रमाणे मुंबई, मुंबई बघा दोन हजार पाचशे बहात्तर आणि त्यानंतर इतर या जागा. मित्रांनो बघा पीडीएफ आपल्या अधिकृत वेबसाईटवर मित्रांनो उपलब्ध आहेत, पोलीस भरतीच्या वेबसाईटवर उपलब्ध आहेत. तसंच मित्रांनो आपला जो टेलिग्राम ग्रुप आहे B F C English academy, त्या टेलिग्राम ग्रुपमध्ये मित्रांनो सगळ्या पीडीएफ तुम्हाला उपलब्ध असतील, त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आपण एक बघून घेणार आहोत किती जागा आहेत. तर आपल्याला नऊ हजार पाचशे पंच्याण्णव जागा मित्रांनो पोलीस कॉन्स्टेबलच्या आहेत. त्यानंतर आपण बघा ड्रायव्हरच्या समजून घेऊया. ड्रायव्हर पदासाठी मित्रांनो एकूण जागा सव्वीस ठिकाणी जागा असणार आहेत ड्रायव्हरसाठी. या सव्वीस ठिकाणांमध्ये एकूण जागा मित्रांनो आहेत सोळाशे शहाऐंशी. ड्रायव्हर पदासाठी एकूण जागा आहेत मित्रांनो सोळाशे शहाऐंशी. जे उमेदवार ड्रायव्हरसाठी इच्छुक असतील त्यांनी. ड्रायव्हरसाठी एक गोष्ट लक्षात घ्यायची, दोन आपल्या ड्रायव्हिंग टेस्टही होतात, पंचवीस पंचवीस मार्काचे दोन ड्रायव्हिंग टेस्टही होत असतात. ते फक्त मित्रांनो पासिंग आहे, त्यांचे मार्क्स आपल्या मेरिटमध्ये धरले जात नाहीत. हे ड्रायव्हरसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्या. सोळाशे शहाऐंशी या ड्रायव्हरच्या जागा आहेत. पी डी एफनुसार मित्रांनो आपण बघून घ्या, त्या ठिकाणी आपल्याला योग्य आहे फॉर्म भरणं. सगळ्यात जास्त जागा आहे तर मुंबईमध्ये असतातच.
त्यानुसार तुम्ही मित्रांनो तुम्ही भरू शकता. तर बघा एस आर पी एफमध्ये मित्रांनो यावर्षी बऱ्याच जागा आहेत, चांगल्या जागा आहेत एस आर पी एफमध्ये. जे इच्छुक आहेत एस आर पी एफसाठी त्यांच्यासाठी मित्रांनो हे चांगल्या जागा आहेत. एस आर पी एफमध्ये मित्रांनो चार हजार तीनशे एकोणपन्नास जागा या उपलब्ध आहेत एस आर पी एफमध्ये. याही मित्रांनो फायदेशीर ठरतील आपल्याला एस आर पी एफसाठी तयारी करण्यासाठी. ज्या विद्यार्थ्यांचा बघा फिजिकल चांगला आहे, एस आर पी एफला मित्रांनो शंभर मार्काचा ग्राउंड असणार आहे. तेच इव्हेंट आहेत, इव्हेंट वेगळे नाहीत, पण मार्क्स शंभर असणार आहेत. ज्यांची हाईट मित्रांनो एक अडुसष्ट आहे, हाईट कमी असेल तर पर्याय नाही, पण ज्यांची हाईट चांगली आहे त्यांना मित्रांनो एस आर पी एफ ही एक चांगला ऑप्शन आहे. एस आर पी एफ आहे. त्यानंतर मित्रांनो आपण बघूया कारागृह पोलीसच्या मित्रांनो किती जागा आहेत. कारागृह शिपाईच्या जागा मित्रांनो आहेत अठराशे आणि या जागा फक्त मित्रांनो चार ठिकाणी आहे. कारागृह कारागृह मुंबई, कारागृह पुणे, कारागृह नागपूर आणि कारागृह औरंगाबाद. त्यांच्या मित्रांनो अठराशे जागा या कारागृहाच्या आहेत. कारागृह मित्रांनो जे आहे रेग्युलर, त्याच प्रकारे हाईट वगैरे असेल, जास्त या ठिकाणी हाईट वगैरे नाही आहे, एक पासष्ट हाईट आहे. आपल्याला बॅट्समन बॅट्समनच्या जागा बघूया. बॅट्समनसाठी बॅट्समनसाठी मित्रांनो एक्केचाळीस जागा आहेत रेग्युलर, परत त्यात साठ अजून मिळवण्यात आल्या आहेत, एकशे एक जागा त्या बॅट्समनसाठी आहेत. बॅट्समनसाठी मित्रांनो एकशे एक जागा आहेत. त्या प्रकारे आपल्या मित्रांनो व्हॅकन्सीज उपलब्ध आहेत. आपण या ठिकाणी जे आपल्याला योग्य असेल ज्याची मित्रांनो आपण चांगल्या प्रकारे तयारी केली आहे, तर बघूया फॉर्म आपण कुठे भरू शकतो. तर आपण बघितलं मित्रांनो कुठे भरावा हा पॉईंट आपण बघूया. आपण पाच फॉर्म भरू शकतो, कोणत्या ठिकाणी किती जागा आहेत हे मित्रांनो आपल्याला पी डी एफ उपलब्ध आहेत. मग आता आपण फॉर्म कुठे भरावा हा एक मित्रांनो महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण फॉर्म कुठे भरावा, ज्यांनी मित्रांनो प्रॉपर तयारी केलेली आहे, मागच्या दोन वर्षापासून एक वर्षापासून जो विद्यार्थी प्रॉपर तयारी करत आहे कोणत्या तरी जिल्ह्याची, बरेच विद्यार्थ्यांनी बघा एक स्पेसिफिक जिल्हा चॉईस केलेला आहे आधीच, तो त्यानुसार तयारी करत आहे. तर जो विद्यार्थ्यांनी त्या प्रकारे तयारी केलेली आहे, ज्याची तयारी चांगली असेल त्याने आपल्या जिल्ह्यावरच फोकस करावा. त्यांना मित्रांनो थोडंसं कमी वाटतोय आपला अभ्यास, त्यांनी मित्रांनो त्यांच्याकडे असणारे इतर ऑप्शन जे आहेत, चालकसाठी ऑप्शन आहे, S R P F option आहे, त्यांनी इतरही ऑप्शन मित्रांनो चॉईस करून ठेवा ठेवला पाहिजे. एका सोबत मित्रांनो आपल्याकडे दुसराही चॉईस असला पाहिजे. तर आपली तयारी चांगली थोडी कमी वाटत असेल आपल्या मनाला, आपण तयारी चांगलीच करत आहोत. बरेच विद्यार्थी मित्रांनो मागच्या एक दोन वर्षापासून रेग्युलर तयारी करत आहेत, फिजिकली त्यांचं रेग्युलर आहे आणि मित्रांनो रिटर्नसाठी त्यांनी चांगल्या प्रकारे तयारी केलेली आहे, त्यांच्यासाठी मित्रांनो फायदेशीर असेल जो जिल्हा आपण चांगल्या प्रकारे अभ्यास करून ठेवलेला आहे. कारण मित्रांनो ज्या जिल्ह्यात आपण फॉर्म भरत आहोत त्या जिल्ह्याच्या आपण गावापासून आपल्याला प्रत्येक माहिती ही मोठ्या प्रमाणावर माहिती असणं गरजेचं आहे.
तर ज्यांची माहिती चांगली आपल्याला आहे त्या ठिकाणी आपण फॉर्म भरा. मागचे पी वाय क्यू अभ्यासा, मागचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर अभ्यासा, त्यामध्ये असणारे मित्रांनो सायन्स वगैरे जे आहे त्याचा तुम्ही अभ्यास चांगल्या प्रकारे करायचा आहे, कारण आता सायन्सकडेही फोकस असेल, लेटेस्टकडेही फोकस आहे. आणि बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मित्रांनो जो आपला रेग्युलर पॅटर्न आहे पंचवीस पंचवीसचा तो लागू असतो, पण काही ठिकाणी थोडंफार प्रमाणावर कमी जास्त हा होत असतो. तर त्यावेळेस आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की कुठे कमी जास्त होतोय, मागच्या काही क्वेश्चन पेपरमध्ये कुठे फरक पडलेला आहे, ती गोष्ट मित्रांनो चांगल्या प्रकारे लक्षात घ्यायची. ओके फ्रेंड्स, तर मित्रांनो बघा आज आपण जास्त काही गोष्टी लांब मोठा व्हिडिओ करण्यापेक्षा थोडक्यात मित्रांनो आपण समजून घेऊया, थांबूया. महत्त्वाचा पॉईंट काय मित्रांनो, आपण किती फॉर्म भरू शकतो? पाच ठिकाणी आपल्याला फॉर्म भरता येईल आणि महिला उमेदवारांसाठी ज्या विद्यार्थिनी आहेत चार ठिकाणी फॉर्म भरू शकतात. हाईट वगैरे मित्रांनो आपली रेग्युलर आहे, जास्त काही बदलता तो नसतोच. ग्राउंडसाठी मित्रांनो सगळ्यांना परिचय आहे, ग्राउंड कशा प्रकारे आपल्याला माहिती तयारी करायची आहे, कोणत्या ठिकाणी इव्हेंट काय असणार आहेत. फक्त मित्रांनो ड्रायव्हरसाठी ड्रायव्हिंग टेस्ट होते आणि ज्यांच्याकडे लायसन नसेल त्यांना मित्रांनो या पी डी एफच्या शेवटी आपल्याला प्रतिज्ञापत्र दिलेले आहेत, ते आपण भरून त्या ठिकाणी देणार आहोत. त्या प्रकारे मित्रांनो आजच्या लेक्चरमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. ज्या विद्यार्थ्यांना मित्रांनो अडचणी होत्या त्यांनी ज्या काही आपल्याला कमेंट्स केलेल्या होत्या त्यासाठी त्यांच्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी आपण आजचं हे लेक्चर मित्रांनो घेतलेलं आहे. ओके फ्रेंड्स, तर ऑल the best सगळ्यांना मित्रांनो, चांगल्या प्रकारे तयारी करायची आहे. आता ज्या आपल्या कमतरता आहेत त्या बघा, पी वाय क्यू ज्यांचा अभ्यास चांगल्या प्रकारे झालेला आहे त्यांनी मित्रांनो क्वेश्चन पेपर सोडवा, जास्तीत जास्त क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करा. ग्राउंडची तर तयारी करायचीच आहे. आधी मित्रांनो आपलं ग्राउंड असणार आहे, आपण जे रेग्युलर ग्राउंड करत आलेलो आहोत त्याचा आपल्याला या ठिकाणी नक्कीच फायदा होणार आहे. एका जागेसाठी मित्रांनो दहा उमेदवार असतील पेपरसाठी. आधी आता आपण ग्राउंड तर सगळेच असणार आहोत, ग्राउंडमधून मित्रांनो एका उमेदवार एका जागेसाठी आपण दहा असणार आहोत. मग पुढे आपलं रिटर्नसाठी आपल्याला तयारी करायची. ओके फ्रेंड्स, तर आता मित्रांनो अजून परत फॉर्म कसा भरावा, काही अडचणी असतील तर फॉर्मच्या संदर्भात आपण लेक्चर घेऊया पुढचं. एखादा आपण डेमो फॉर्म आपल्या विद्यार्थ्याचा भरूया आणि तेव्हा आपण शेअर करूया तुमच्यासाठी. ओके, तर मित्रांनो आज ते जे काही तुमचे क्वेश्चन्स होते ते आजच्या लेक्चरमधून नक्कीच क्लिअर झाले असतील. जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांनी बघा आपलं जे चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, B F C English G K and G S हे मित्रांनो आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायचं आहे. आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये मित्रांनो ज्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत आपले मित्रांनो पी वाय क्यू अभ्यासायचे आहेत. पी वाय क्यूचे मित्रांनो बघा दोन हजार तेवीसचे आपली ऑल क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केलेले आहेत आपण. दोन हजार तेवीस मागच्या वर्षी जे क्वेश्चन पेपर मित्रांनो होते आपले, ते पेपर झालेत मागच्या वर्षीचे सगळे क्वेश्चन पेपर मित्रांनो आपण सॉल्व्ह केले दोन हजार तेवीसचे. आता आपण एस आर पी एफला सुरुवात केली, तेही मित्रांनो आता सगळे क्वेश्चन पेपर आपण लवकरच सॉल्व्ह करून घेणार आहोत. ओके फ्रेंड्स, चला तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching this video friends, all the best, bye.